नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Government of Maharashtra School Education and Sports Department यांच्या पवित्र पोर्टलनुसार टीचर रिक्रुटमेंटची प्रोसेस इथे स्टार्ट झालेली आहे. त्याबद्दलचा अपडेट चार एक दोन हजार बावीस तारखेला आलेला आहे. तर हा अपडेट काय आहे याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात याबद्दलचं अपडेट इथे चार एक दोन हजार चोवीस या तारखेला आलेलं आहे. संस्थेचं नाव आहे Education Officer Primary Raigad Primary. तर रायगडच्या या प्रायमरी एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये ही भरतीचा अपडेट इथे आहे. एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी रायगड या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खालील नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील इथे खाली दिलेला आहे. तर अनुसूचित जाती आहेत त्यांच्या एकशे तेहतीस जागा आहेत. अनुसूचित जमाती आहेत एकशे शहात्तर जागा आहेत. अनुसूचित जाती पेसामधील जे आहेत तर त्यासाठी एकही पद नाही आहे. विमुक्त जाती आहेत छत्तीस पदे. भजब आहे भटक्या जमाती त्यांचे झिरो पद आहे. भजक आहे एक पद आहे. त्याचबरोबर वि मा प्र विशिष्ट मागास प्रवर्ग यासाठीच्या तीन जागा आहेत. ई डब्ल्यू एस यासाठी अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. अशा टोटल पाचशे एकसष्ट जागांसाठीची ही मेगा भरती इथे निघालेली आहे. तर काही जागा ह्या डिसॅबिलिटी आणि यासाठी राखीव आहेत. तर अशा टोटल जागा आपण काउंट केल्या तर नऊशे अठ्ठ्याण्णव जागांसाठीची मेगा भरती इथे निघालेली आहे. तर पवित्र प्रणाली प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात जी आहे तर यात शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील हा खालीलप्रमाणे आहे. माध्यम आहे मराठी, पद आहे under graduate teacher standard one to fourth किंवा फिफ्थ. वेतन श्रेणी हे कन्सॉलिडेट पे असेल यू जी टी सोळा हजार. अनुदान प्रकार एडेड आहे. विषय आहे ऑल सब्जेक्ट. शिकवण्याचे माध्यम आहे इंग्लिश. आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे ट्वेल्थ स्टँडर्ड.
आणि आवश्यक व्यावसायिक पात्रता आहे डिप्लोमा त्यांचा झालेला असावा. D Ed. T E T C E टीपैकी T E T paper one आणि C T E T paper one हे त्यांचे पास असणं गरजेचं आहे. एकूण पदे यासाठी जे आहेत ते आहेत एकशे साठ. दुसरंही सेम माध्यम आहे. संपूर्ण गोष्टी पेमेंट एडेड आहे, ऑल सब्जेक्ट आहेत. शिकवण्याचे माध्यम इथे मराठी आहे. एच एस सी ट्वेल्थ आहे, डिप्लोमा लागणार आहे, टी ई टी पण लागणार आहे. टोटल यांच्या जागा आहेत पाचशे अडोतीस. पुढचं आहे माध्यम मराठी आहे. ग्रॅज्युएट टीचर स्टँडर्ड पाहिजे सहाव सहावी ते आठवीच्या वर्गासाठी. कन्सोलिडेट सोळा हजार असेल, एडेड असेल. मॅथमॅटिक्स अँड सायन्स हा सब्जेक्ट असणार आहे. शिकवण्याचं माध्यम मराठी असेल. ग्रॅज्युएशन पाहिजे आणि डिप्लोमा इन डिप्लोमा किंवा ग्रॅज्युएशन त्या सब्जेक्टमधलं असणं गरजेचं आहे. टी ई टीचा पेपर मॅथ सायन्स हे घेऊन पास असणं गरजेचं आहे. दोनशे चौवेचाळीस जागा यासाठी आहेत. चौथं आहे मराठी माध्यम आहे, ग्रॅज्युएट टीचर आहे, सहावी ते आठवीचं शिकवण्याचे वर्ग असतील. कन्सोलिडेट सोळा हजार पेमेंट असेल, एडेड आहे. मॅथमॅटिक्स अँड सायन्स शिकवण्याचं माध्यम असेल इंग्लिश. ग्रॅज्युएशन पाहिजे, डिप्लोमा त्या व्यावसायिक पदाचा डी एड किंवा बी एड त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. टी ई टीची एक्झाम पास असणं गरजेचं आहे आणि छप्पन्न पदे यासाठी आहेत. अशा टोटल नऊशे अठ्ठ्याण्णव पदांसाठीची ही भरती होणार आहे. तर सर्वसाधारण सूचना येथे लक्षात घ्यायच्या आहेत. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टेट प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली इथे दिलेले आहे link H T T P S T A I T दोन हजार बावीस dot Maha teachers recruitment dot O R G dot in या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकणार आहेत. सो ज्या लोकांनी यावर नोंदणी केलेली असेल तेच विद्यार्थी फक्त रिक्रुटमेंटसाठी पात्र ठरले जाणार आहेत. इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदांसाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. त्याचबरोबर पहिली ते पाचवी व इयत्ता सहावी ते आठवी या गटातील पदांसाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टेट परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा T E T C E T उत्तीर्ण असणारे उमेदवारांचे अर्ज करू शकतील. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सी टी टी करिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र T A I T TET परीक्षेनंतर लागलेला असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. सहावी ते आठवी या गटातील इतिहास, भूगोल, समाजशास्त्र या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T T समाज सामाजिकशास्त्र विषय घेऊन टी ई टी पेपर टू आणि C E T paper two उत्तीर्ण असणे आवश्यक आहे.
सहावी ते आठवी या गटातील विज्ञान, गणित, गणित विज्ञान या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी आणि सी टी ई टी गणित विज्ञान विषय घेऊन पेपर टूमध्ये उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर बाकी विषयांसंदर्भात सुद्धा पेपर टूमध्ये त्यांनी पास करणं गरजेचं आहे. सो महत्त्वाचे अपडेट्स या पी डी एफमध्ये दिलेले आहेत. जिल्हा परिषदेचं केंद्र शाळा स्तरावर केंद्रातील अन्य शाळांमधील शिक्षकांना इंग्रजी भाषेचा अध्यापनाचे तंत्र शिकवण्याकरिता नियुक्त करावयाच्या साधन व्यक्तीची निवडीसाठीची शिफारस शासन निर्णय तेरा दहा दोन हजार तेवीसमध्ये नमूद तरतूद निकष प्राधान्यक्रम लक्षात घेऊन करण्यात येईल असे उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शासन निर्णय शालेय विभाग दिनांक एकवीस सहा दोन हजार तेवीसमधील तरतुदीनुसार जिल्हा परिषदेचा हक्क असणार नाही, त्यांची उमेदवारांनी नोंद घ्यावी. जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही आहे. ज्या जिल्ह्यात तुम्ही सिलेक्ट व्हाल त्याच जिल्ह्यामध्ये तुम्हाला सर्व्हिस करायची आहे, बदलीचा हक्क राहणार नाही. तो काही महत्त्वाचे अपडेट्स इथे दिलेले आहेत. ही पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकणार. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला लिहू शकतात. तुमच्या शंकांचं निराकरण आम्ही नक्की करू. Thank you, धन्यवाद, जय हिंद.